I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. भारताच्या एकतेसाठी व सैनिकांच्या सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उस्मानाबाद धाराशिव येथे भव्य तिरंगा रॅली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सैनिकांच्या शौर्य व बलिदानाचा गौरव करण्यासाठी तसेच निष्पाप भारतीय पर्यटकांवरील हल्ल्याचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उस्मानाबाद धाराशिव शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर मार्ग, अजिंठा नगर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक या मार्गावरून उत्साहात पार पडली. रॅलीचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे नेते विकास बनसोडे यांनी केले. या रॅलीमध्ये वंचित बहुजन आघाडी उस्मानाबाद कळंब विधानसभेचे उमेदवार ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले, प्राध्यापक विजय क्षीरसागर, मिलिंद रोकडे, रमेश गंगावणे तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे नंदकुमार हावळे, विकास गंगावणे, अक्षय बनसोडे, समता सैनिक दलाचे सचिन दिलपाक, धमाल शिंगाडे, संदीप बनसोडे तसेच सचिन गायकवाड, गौतम बनसोडे, बाळू रणखांब, रोहित बनसोडे, आकाश पांडागळे, अलंकार बनसोडे, शेखर बनसोडे, महादेव जोगदंड, विनोद बनसोडे, आशिष कांबळे, किरण धाकतोडे, आनंद गाडे, संतोष बनसोडे, नितीन कांबळे, विकी सपकाळ, रवी सुरते आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी रॅलीच्या समारोपाला भारत पाक युद्धात शहीद झालेल्या जवानांना दोन मिनिटे शांत राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.